नमस्कार. आज मी दिघंची जिल्हा परिषद गटाचा अधिकृत उमेदवार म्हणून आज मी दिघंची जिल्हा परिषद गटात या ठिकाणी फिरत असताना मला वाटते आता 10 वाजलेत, पण सकाळपासून मतदार प्रत्येक बूथ केंद्रावरती मी त्या ठिकाणी जाऊन भेट देऊन मला वाटते सगळ्यांचा प्रतिसाद एकदम मतदारांचा अतिशय चांगला आहे. आतापर्यंत मला वाटतं 5-5.5% मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. नक्कीच दिवसभरात जास्तीत जास्त मतदान होईल ही अपेक्षा मी मतदारांकडून ठेवलेली आहे आणि सगळ्यांनीच जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी सगळ्यांनी बाहेर पडावं आणि मतदानाचा हक्क त्यांचा त्यांनी लोकशाहीच्या मार्गाने त्या ठिकाणी बजावावा.